यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा M H एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
घाटंजी तालुक्यामध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. ठिकठिकाणी केलाय जल्लोष, सर्वत्र ध्वजारोहण करून आनंद उत्सव. प्रजासत्ताक दिनानिमित्त घाटंजी तालुक्यात सर्वत्र मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. घाटंजी शहरामध्ये प्रजासत्ताक दिनी घाटंजी शहरात ठिकठिकाणी तिरंगा फडकावून सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. घाटंजी नगर परिषद येथे उपनगराध्यक्ष ठाकरे यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आले. तसेच आझाद मैदान येथे नगराध्यक्ष परेश कारिया यांच्या आदेश हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तहसील ऑफिस घाटंजी येथे तहसीलदार विजय साळवे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. वन विभाग घाटंजी येथे फॉरेस्ट ऑफिसर नेहारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विद्युत विभाग येथे उपअभियंता गौरव कणाके यांच्या हस्ते ध्वजारोहण साजरा करण्यात आले. तसेच एस पी एम कन्या विद्यालय येथे सुद्धा ध्वजारोहण साजरा करण्यात आले. या प्रकारे घाटंजी तालुक्यात ठिकठिकाणी शासकीय इमारतीवर तिरंगा फडकावून ध्वजारोहण करण्यात आले. तसेच तहसील ऑफिस येथे ऑफिसच्या नवीन इ- झालेल्या इमारतीचा हॉल मोठा असल्या कारणानं मनोरंजनाचा कार्यक्रम बघण्यासाठी आलेल्या मोठ्या संख्येत लोकांनी केली एकच गर्दी. त्यामुळे या हॉलमध्ये लोकांना बसण्याची झाली होती मोठी गैरसोय. त्यामुळे घाटंजीच्या जनतेनं नाराजी व्यक्त केली. तसेच प्रजासत्ताक दिनानिमित्त शहरातील शाळा महाविद्यालयामध्ये तीन दिवसापर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम साजरे केले जातात. एम एच एकोणतीस मीडियासाठी संजय ढवळे, घाटंजी.